शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी पाटील बायोटेक कंपनीचा प्रतिनिधी विशाल सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एकंदरीत यावर्षी भरपूर सारे शेतकऱ्यांनी आपलं जे कापूस पीक आहे तर ते ड्रीपवरती लावलेलं आहे. मित्रांनो, आपल्या कापूस पिकाला एकच कमीत कमी एक तरी आळवणी ड्रीपद्वारे तिथं करणं गरजेचं आहे. तर ती आळवणी नेमकं आपण कोणती करू शकता, मी अतिशय थोडक्यात परंतु खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी बंधूंनो, आपल्याला हे जे आळवणी आहे तर ते आपल्याला कापूस पिकाला सुरुवातीच्या काळात करायचे. म्हणजे आता बऱ्यापैकी आपला महिन्याभराच्या आसपास जर तुमचा कापूस पीक झाला असेल तर अशा टायमाला तुम्ही ही आळवणी करू शकता. मित्रांनो, तुम्ही ड्रीपद्वारे करू शकता किंवा जर तुम्ही आपलं फवारणी ड्रीप नसेल तर फवारणी पंपाचा नोजल काढूनसुद्धा डायरेक्ट प्रत्येक झाडापाशी आपण ड्रेंचिंग करू शकतो. शेतकरी बंधूंनो, आपल्याला एक सुरुवातीला एक द्रावण बनवून घ्यायचं आहे. तर ते द्रावण आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये बनवायचं आहे. तर ते कशा पद्धतीने बनवायचं आहे, कोणती औषधं त्याच्यात टाकणं गरजेचं आहे, त्या औषधांचा नेमका आपल्या कापूस पिकाला काय फायदा होईल हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पाटील बायोटेक कंपनीचं NPK कन्सो हे लिक्विड स्वरूपातलं, ज्याच्यामध्ये करोडो जीवाणू आहेत, करोडो बॅक्टेरिया आहेत, तर ते NPK कन्सो 1 लिटर घ्यायचं आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला 2 किलो गूळ घ्यायचा आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये 100 ग्रॅम मायकोझोन हे जे प्युअर मायक्रोरायझा असलेलं एक खत आहे तर ते मायकोझोनसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. 1 लिटर NPK कन्सो, 100 ग्रॅम फक्त आपल्याला मायकोझोन आणि त्याच्यासोबत 2 किलो गूळ असं एकत्रित करून आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये एकत्रित द्रावण करून आपल्याला बऱ्यापैकी 48 तासासाठी सावलीमध्ये झाकून ठेवायचं आहे. ज्यावेळेस याच्यामध्ये आपल्याला हे सावलीमध्ये झाकून का ठेवायचं आहे, याच्यामध्ये जे काय बॅक्टेरिया वगैरे आहेत तर ते जास्तीत जास्त जीवाणू तिथं मल्टिप्लाय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, NPK कन्सोमुळं आपल्या कोणत्याही पिकाचे जे NPK कन्सोतले जे जीवाणू आहेत तर ते आपल्या जमिनीमध्ये ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपल्या कोणत्याही पिकाला सुरुवातीच्या काळात जे काही जमिनीमधले पडलेले अन्नद्रव्य आहेत किंवा आपण जे खतं वगैरे टाकतो तर ते सहजासहजी उपलब्ध करून देण्याचं काम करतात. त्याच्यासोबतच जे मायकोझोन आहे तर याच्यामध्ये प्युअर मायक्रोरायझा आहे, जे आपल्या पिकाच्या कोणत्याही पिकाच्या मुळापर्यंत जे अन्नद्रव्य आहेत तर ते पोहोचवण्याचं काम करतात. त्याच्यासोबतच पांढऱ्या मुळांचा वगैरे जबरदस्त विकास करण्यासाठी काम करताना पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला ही जी स्लरी किंवा हे जे द्रावण आहे तर ते 200 लिटर पाण्यामध्ये तयार करून झाल्यानंतर प्रति एकरासाठी आपल्याला जे 200 लिटर पाणी आहे तर ते तुम्ही एकतर ड्रीपद्वारे सोडू शकता किंवा फवारणी पंपाचं नोजल काढून आपण ते 48 तासानंतर आपल्या कोणत्याही पिकाला तिथं सोडू शकतो. परंतु सध्या स्पेशली आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कापूस पिकाची लागवड झालेली आहे, तर तुम्ही कापूस पिकाला ही जी स्लरी आहे, हे जे द्रावण आहे तर ते अवश्य सोडून पहा. प्रति एकरासाठी जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे ते औषधांचं एकत्रित करून कशा पद्धतीने सोडू शकतो.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, व्हिडिओ आवडला आहे का? जर तुमच्या तिकडे काही Product भेटत नसेल तर खाली कमेंट करून सांगा आणि जे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअपला फक्त हाय करून तुम्ही वेगवेगळ्या पिकाचे जे शेड्यूल आहेत पूर्णपणे तर ते घरबसल्या मागवू शकता आणि तुम्हाला त्या शेड्यूलचा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.